जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज महत्त्वपूर्ण लेक्चर घेणार आहे मी एकंदरीत महाराष्ट्राचा भूगोल. त्याच्या अगोदर पार्ट एक आपण घेतलेला आहे, त्यामध्ये आपण महाराष्ट्राची ओळख करून घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील भूगोल आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या कोणकोणत्या आहेत, त्या नद्यांबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वच स्पर्धा परीक्षासाठी दोन ते तीन प्रश्न या टॉपिक वरती असतात आणि हे लेक्चर ऐकल्यानंतर तुमचं याच्यातला एकही मार्क जाणार नाही. आणि मित्रांनो, जर तुम्हाला फ्रीमध्ये काही लेक्चर अटेंड करायचे असतील तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचं लिंक दिलेली आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरती ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे, ज्यामध्ये आपण सर्व विषयांचे लेक्चर्स असतात, आपले डेमो लेक्चर भरपूर अवेलेबल आहे. जर तुम्ही ती बॅच जॉईन करणार असाल तर ऑफर चालू आहे. एक तारखेच्या आत जर तुम्ही ऍडमिशन करत असाल तर फक्त एक हजार रुपये मध्ये ऍडमिशन होऊन जाईल. त्यामध्ये सर्व विषयांचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला भेटणार आहे, तसेच टॉपिक नुसार टेस्ट सुद्धा भेटणार आहे. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली आहे, ऍप डाउनलोड करून तुम्ही कोर्स परचेस करू शकता. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आज आपण पाहत आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या पाहत असताना आपल्याला जे काही चार प्रकारच्या नद्या असतात, चार चार दिशेला वाहणाऱ्या नद्या असतात. ओके, समजा हा आपला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या चारही बाजू आहेत. ठीक आहे, आता महाराष्ट्राचा परफेक्ट नकाशा नाही काढला मी, एक सांगतोय तुम्हाला. तर ही उत्तर बाजू आहे, ही दक्षिण, ही पूर्व आणि ही पश्चिम बाजू आहे. सपोज नद्या या ठिकाणी उगम पावल्या आणि या ठिकाणी उगम पावून ते जर असं असं वाहत गेल्या तर यांना म्हणणार आपण पूर्ववाहिनी नद्या. म्हणजे पश्चिमेकडून पूर्वकडे वाहत असेल तर त्यांना आपण म्हणतो पूर्वकाडी पूर्ववाहिनी नद्या. जर एखादी नदी इकडे वरती जात असेल तर याला आपण म्हणणार उत्तर वाहिनी नद्या. खाली येत असेल दक्षिण वाहिनी नद्या, इकडे जात असेल पश्चिम वाहिनी नद्या. आपल्याला विचारतात प्रश्न, गोदावरी नदी ही कोणत्या दिशेला वाहते, नर्मदा नदी कोणत्या दिशेला वाहते, असे प्रश्न विचारतात. तर याप्रमाणे ज्या दिशेला नद्या वाहत जातात त्यांना म्हणणार आपण त्या दिशेची नदी. आता सपोज तुम्ही आता तुम्ही इथं उभे आहात आणि तुम्ही जर इकडे चाललायत, तुम्ही इकडे चाललायत कुठेतरी, मग इकडे कोणती दिशा आहे तुमची? पूर्व. म्हणजे तुम्ही कोणत्या दिशेला चाललात? पूर्व दिशेला चाललात. याचा अर्थ होतो की पूर्व वाहिनी नद्या, म्हणजे तुम्ही पूर्वला चाललात, तसंच नद्या पण त्यांच्या त्यांच्या दिशेला जातात, म्हणून त्यांना त्या त्या दिशेच्या नद्या म्हणतात. आता बघा, इथं पूर्व वाहिनी नद्या आहेत, याच्यावरती आपल्याला शंभर टक्के प्रश्न विचारतात. त्याच्यानंतर मी पश्चिम वाहिनी महत्वाच्या नद्या कोणकोणत्या ते पण सांगणार आहे. दक्षिण वाहिनी आणि उत्तर वाहिनी चारही प्रकारच्या चारही दिशेला वाहणाऱ्या नद्या आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला कोणत्या नद्या विचारल्या जातात बघा, पहिली नदी आहे तुमची गोदावरी नदी.
बहुतेक महाराष्ट्रांना महाराष्ट्रातील पोरांना माहिती नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. जवळपास एकोणपन्नास टक्के भाग तिने महाराष्ट्रात व्यापलेला आहे. जवळपास आठ जिल्ह्यातून ती नदी वाहते. ते आपण पुढे डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत महत्वाच्या नद्याचा. तर ही जी काय नदी आहे गोदावरी, ही सर्वात जास्त मोठी नदी आहे. हिचं जवळपास सहाशे अडुसष्ट किलोमीटर महाराष्ट्रातून वाहते. लक्षात ठेवा, आपल्याला विचारतात सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी. गोदावरी नदी ही कोणत्या दिशेला वाहते? तर पूर्वेला वाहते. कोणत्या दिशेला वाहते? पूर्वेला वाहते. म्हणजे ती या ठिकाणी नाशिकला उगम पावते आणि या ठिकाणी जाते, पूर्वेला वाहते. कंप्लीट एक प्रश्न झाला. त्याच्यानंतर गोदावरी नदी महाराष्ट्रातून किती किलोमीटर आहे, किती किलोमीटरचा पट्टा आहे किंवा किती किलोमीटरचा खोरा आहे? तर किती आहे? सहाशे अडुसष्ट. हे डायरेक्ट स्क्रीनशॉट मारून घ्यायचंय तुम्ही किंवा सेव्ह करून ठेवा. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची नदी आहे मित्रांनो भीमा. ही सुद्धा पूर्वेला वाहते. हिचा जवळपास दोन नंबर लागतो, चारशे एक्कावन्न किलोमीटर महाराष्ट्रातून वाहते. पुण्या ठिका पुणे या ठिकाणी उगम पावणारी नदी आहे ही. ही सुद्धा पूर्ववाहिनी नदी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी महत्वाची नदी आहे मित्रांनो कृष्णा नदी. या कृष्णा नदीवरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात, बरेचसे प्रश्न विचारले जातात. ही कृष्णा जी नदी आहे ती कोणत्या ठिकाणी उगम पावते? तर ती पुण्यामध्येच उगम पावते. आणि कोणत्या दिशेला वाहते? तर पूर्ववाहिनी आहे. आणि तिचं किती किलोमीटरचा पट्टा आहे? दोनशे ब्याऐंशी किलोमीटरचा पट्टा आहे एकूण महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे ही सुद्धा कृष्णा नदी इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक नदींवरती आपण डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत. ओके. त्याच्यानंतर पुढची नदी आहे मित्रांनो पैनगंगा. आता पैनगंगा या ठिकाणी बघा तुम्ही अजून वेगवेगळ्या वैनगंगा, पैनगंगा आणि वैनगंगा हे दोन नद्या वेगवेगळ्या आहेत, लक्षात ठेवा. ती दक्षिण वाहिनी आहे आणि ही जी पैनगंगा नदी आहे ही पूर्व दिशेला वाहते. आपल्याला हे कन्फ्युज करण्यासाठी प्रश्न टाकतात, पैनगंगा पूर्वेला वाहते का वैनगंगा पूर्वेला वाहते, ह्याच्यावरती आपल्याला कन्फ्युज करणारे प्रश्न असतात बरं का. मग ही जी आहे ती कोणत्या दिशेला वाहते? पूर्व वाहिनी आहे. त्याच्यानंतर दक्षिण पूर्णा ही काय नदी आहे? ही सुद्धा पूर्ववाहिनी नदी आहे. आणि आपल्याला हमखास प्रश्न एक ते दोन प्रश्न फक्त एवढ्याशा गोष्टीमध्ये आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पश्चिम वाहिनी नदी. पश्चिम वाहिनी नदीमध्ये तापी सर्वात मोठी नदी आहे आणि या तापी नदी दोनशे आठ किलोमीटर महाराष्ट्रातून जाते. ती उगम पाहते मध्य प्रदेशामध्ये, महाराष्ट्रातून फिरते जवळपास दोनशे आठ किलोमीटर आणि त्याच्यानंतर परत गुजरातला जाऊन मिळते. ओके, म्हणजे ही आपल्या महारा पश्चिम वाहिनी नदीमध्ये सर्वात मोठी नदी किती किलोमीटर आहे? दोनशे आठ किलोमीटर आहे. त्याच्यानंतर उत्तर पूर्णा नदी, त्याच्यानंतर नर्मदा नदी आणि कोकणातील जेवढ्या पण नद्या आहेत, उल्हास, भातसा वगैरे जेवढ्या पण नद्या आहेत कोकणातील, त्या सर्वच्या सर्व पश्चिम वाहिनी नदी आहेत. कोणत्या वाहिनी नद्या आहेत? पश्चिम दिशेला वाहणाऱ्या नद्या आहेत.
याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, नकाशा काढून दाखवलेलं होतं पूर्ण, समुद्र कोणत्या बाजूला आहे, जमीन कोणत्या बाजूला आहे, कोणत्या दिशेला कोणता राज्य आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आणि तो जर व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन टाकेन तुम्हाला मी. ओके, हे झालं कोकणातील नद्या. त्याच्यानंतर येतो तुमचा दक्षिण नद्या. दक्षिण नद्यामध्ये वर्धा नदी ही सर्वात मोठी नदी आहे, वर्धा जिल्ह्यातील विदर्भामध्ये वाहणारी वर्धा आहे, वैनगंगा आहे, प्राणहिता नदी आहे. वैनगंगा आणि पैनगंगा यांच्या दोघांच्या संगमाला प्राणहिता म्हणतात, ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर इंद्रावती आहे. इंद्रावती नदी सुद्धा आपल्याला बरेच वेळा विचारली गेली आहे. मग इंद्रावती नदी कोणत्या दिशेला वाहते? दक्षिण दिशेला वाहते. त्याच्यानंतर आपल्याला अजून विचारलेली आहे अरुणावती नदी कोणत्या दिशेला वाहते? दक्षिण दिशेला वाहते. उदय, पेंच, बांडिया, वेना, चुलबंद या एवढ्या विचारल्या जात नाहीत, पण ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरलात आणि त्या जिल्ह्याच्या नद्या आहेत ते मात्र विचारले जाणार, त्यामुळे ते सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर उत्तर दिशेला वाहणाऱ्या नद्या आहेत म्हटलं ना, मोरणा आहे, नळगंगा आहे, बुराई आहे, विश्वगंगा आहे, ज्ञानगंगा आहे, काटेपूर्णा आहे, पांझरा आहे, बोडी आहे, वाघूर आहे, भोगावती नदी आहे. आता भोगावती नदीवरती भरपूर प्रश्न आपल्याला विचारले जातात. या भोगावती नदीवरती आपण डिटेलमध्ये पुढे माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर पांझरा नदी, या नदी हा तर प्रश्न लय वेळा विचारला गेलाय. धुळे शहर कोणत्या नदीच्या काठावरती आहे? कोणती नदी आहे ती? पांझरा नदी आहे. अशा पद्धतीने या कोणत्या दिशेला कोणती नद्या वाहतात ते सर्वांनी नोट करून घ्या. ओके, आता मी पुढचं आता एक एक मेन मेन नद्यांचा आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर ही आहे आपली नर गोदावरी नदी. ओके, गोदावरी नदी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं मी सहाशे अडुसष्ट किलोमीटर एकंदरीत महाराष्ट्रातील त्याची लांबी आहे. त्याच्यानंतर जर एकूण लांबी बघितली आपण संपूर्ण भारतातील तर किती आहे? चौदाशे पासष्ट. किती किलो किती किलोमीटरची लांबी आहे? तर चौदाशे पासष्ट किलोमीटरची लांबी आहे संपूर्ण भारतामध्ये. ओके, आणि एकूण महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किलोमीटर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्रातील काय म्हटलंय, महाराष्ट्रातील दक्षिण महाराष्ट्रातील व दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे. म्हणजे ही जी काय नर्म गोदावरी नदी आहे ही नदी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे आणि दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे. आपल्या भारतामध्ये जर आपण नदी विचार केला तर सर्वात मोठी नदी कोणती आहे? गोदावरी आहे.
लांबीने आणि पात्राने ब्रह्मपुत्रा आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? गोदावरी आहे. आणि भारताचे जर आपण चार भाग केले, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, तर दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे तुमची? गोदावरी नदी आहे. भारताचा नकाशा बघितला असाल, ही जी गोदावरी नदी आहे जवळपास तीन राज्यातून वाहते. आता ते पण पुढे सांगतो. त्याच्यानंतर बघा उगम कोणत्या ठिकाणी पावते बघा, ही जी गोदावरी नदी आहे ही सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावते. सह्याद्री पर्वत कुठं आला? महाराष्ट्र आहे आपला. आता हा महाराष्ट्र समजून घ्या, हा आपला महाराष्ट्र आहे. तात्पुरती काढलं बरं का इथं मी. तर हा जो भाग आहे हा तुमचा पश्चिम भाग आहे, हा पूर्व आहे, हा दक्षिण आहे आणि हा उत्तर आहे. उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम असे भाग आहेत आपल्या महाराष्ट्राचे. दिसतंय? त्याच्यानंतर काय म्हटलंय त्याने, उगम इथं सह्याद्री पर्वत आहे आणि इथं नाशिक जिल्हा आहे, कोकण आहे, इथं नाशिक जिल्हा आहे. तर या नाशिक जिल्ह्यामध्ये हरीश नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदी उगम पावते. कुठं? त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या कोपऱ्याला उगम पावते आणि या कोपऱ्याला उगम पावून ती अशी अशी वाहत वाहत जात गडचिरोलीवरून तेलंगणामध्ये जाते, तेलंगणावरून आंध्र प्रदेशामध्ये जाते. ते पुढे सांगतो. आता कळालं उगम कुठं झालेला आहे? तर महाराष्ट्राच्या बाजूला उगम झालेला आहे, म्हणजे पश्चिम बाजूला उगम झालेला आहे आणि वाहते ती पूर्व दिशेला. ही नदी पूर्व वाहिनी नदी आहे, पूर्व दिशेला वाहते, पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. लक्षात ठेवा, पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. पुढे बघूया, तर ही जी नदी आहे गोदावरी जी काही नदी आहे ती तीन पर्वतरांगेमधून वाहते. महाराष्ट्रातील तीन पर्वतरांगेमधून वाहते. कोणकोणत्या बघा, सातमाळा डोंगर रांगामधून वाहते, अजिंठा डोंगर रांगामधून वाहते आणि हरिश्चंद्र बालाघाटमधून या दरम्यान ती वाहत जाते. म्हणजे ही जी काही नदी आहे, आता ही गोदावरी, ही मुख्य नदी गोदावरी, ही जी मोठी रेषा दिसते तुम्हाला ती गोदावरी नदी आहे. इकडे हरिश्चंद्र डोंगर आहे, इकडे बालाघाट डोंगर आहे आणि वरच्या बाजूला सातमाळा आहे आणि इकडे अजिंठा आहे. अशा चार याच्यामधून ती जवळपास वाहते. कशामधून? चार डोंगर रांगामधून वाहते. वरती सातमाळा, अजिंठा, खाली जर बघितलं आपण हरिश्चंद्र डोंगर आणि बालाघाट डोंगर, या दरम्यान ती वाहत जाते. समजलं? पुढे काय म्हटलंय, बंगालच्या उपसागरास राज राजमहेंद्री राजमहेंद्री येथे जाऊन ती मिळते. राजमहेंद्री या ठिकाणी जाऊन ती मिळते. म्हणजे गोदावरी जी काही नदी आहे या ठिकाणी नाशिकला उगम पावते त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. त्याच्यानंतर ही अशी वाहत जाते, वाहत जाऊन ती कोणत्या कोणत्या राज्यामधून जाते? महाराष्ट्रातून जाते, तेलंगणामधून जाते आणि शेवटी आंध्र प्रदेशमध्ये जाऊन राजमहेंद्री या ठिकाणी बंगालच्या उपसागरास मिळते. लक्षात ठेवा रे मित्रांनो, कोणत्या कोणत्या ठिकाणी मिळते ती? बंगालच्या उपसागर. लक्षात ठेवा, बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते, आपल्या अरबी समुद्राला नाही. महाराष्ट्राला लागून समुद्र असणारा कोणता आहे? अरबी आहे. मग अरबी समुद्राला मिळते का? तर नाही. आणि या ही जी काही गोदावरी नदी आहे या नदीला अनेक नद्या येऊन मिळतात. आता ही नदी अशी चालली आहे, ही झाली त्याची डावी बाजू, ही झाली त्याची उजवी बाजू. मग डावीकडून मिळणाऱ्या भरपूर नद्या आहेत, त्यातले दक्षिण पूर्णा नदी आहे, अशा भरपूर नद्या आहेत ज्या डावीकडून तिला मिळतात. आणि उजवीकडून मिळणाऱ्या पण भरपूर नद्या आहेत. उजवीकडून मांजरा मिळते, बिंदुसरा मिळते, सिंदफळा मिळते, बोरा मिळते, मुळा, प्रवरा, ह्या ज्या छोट्या छोट्या नद्या आहेत या सर्व नद्या कोणत्या नदीला जाऊन मिळतात? तर गोदावरी नदीला जाऊन मिळतात. आणि गोदावरी नदी आपल्या महाराष्ट्रातून वाहत जवळपास सहाशे अडुसष्ट किलोमीटर वाहते आणि ती वाहत जाऊन महाराष्ट्रातून तेलंगणामध्ये जाते, तेलंगणामधून आंध्र प्रदेशामध्ये जाते आणि आंध्र प्रदेशामध्ये जाऊन ती अरबी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्रातील एकूण ती किती जिल्ह्यातून प्रवास करते? आठ जिल्ह्यातून प्रवास करते. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यातून प्रवास करते ती? आठ जिल्ह्यातून प्रवास करते. उगम पावते नाशिकला, नाशिकवरून जाते ती, नाशिकच्या बाजूलाच नगर आहे, नगर जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवा, हे सिरियल लक्षात ठेवायचं, नाशिक नगर. त्याच्यानंतर जाते ती छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद मध्ये घुसते. तिथून ती जाते जालना, जालन्यावरून जाते बीड, बीडवरून जाते परभणी, परभणीवरून जाते नांदेड आणि नांदेडवरून डायरेक्ट गडचिरोली आणि तिथून पुढे बॉर्डर पार, महाराष्ट्राची बॉर्डर पार होऊन जाते. अशी आहे आपली गोदावरी नदी. लक्षात ठेवा, हे आठ आपल्याला प्रश्न विचारतात, गोदावरी नदी खालील पैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही? आणि त्याच्यामध्ये ऑप्शन असतात पंढरपूर म्हणजे उस्मानाबाद, हे ऑप्शन असतात, सोलापूर ऑप्शन असतो. पण सोलापूरला ती जाते का नदी? तर जातच नाही. ती नदी कुठून जाते? नाशिकवरून जाते, नगरवरून, नगरवरून छत्रपती संभाजीनगर, तिथून जालना, जालनावरून बीड, बीडवरून परभणी, परभणीवरून नांदेड, नांदेडवरून गडचिरोली. म्हणजे जवळपास ती तीन प्रशासकीय विभागामधून फिरते. तर अशा पद्धतीने गोदावरी नदी आहे. अजून याची बरंच माहिती आपल्याला घ्यायची आहे.
तर पहा मित्रांनो, एकंदरीत गोदावरी जी काही नदी आहे त्या नद्याचे आठ खोरे आहेत. किती खोरे आहेत? आठ खोरे आहेत. प्रत्येकाबद्दल आपण डिटेल माहिती नंतर घेऊया. तर हे आठ खोरे आहेत महत्वाचे आणि यामध्ये महत्वाचे खोरे म्हणजे गोदावरी हे मुख्य खोरा आहे, म्हणजे सर्वात मोठी नदी आहे ना, त्याच्या त्याच्या आजूबाजूला किंवा त्याच्या बरोबर जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सात उपखोरे आहेत. म्हणजे मुख्य कोणते? गोदावरी खोरे आणि त्याच्यानंतर इतर सात खोरे आहेत. त्यापैकी पहिले जर आपण बघितलं गोदावरी खोरे, या पद्धतीने बघा या ठिकाणी. ओके, गोदावरी खोरे आहे ते आणि हे जो हे मुख्य खोरे आहे गोदावरी, त्याच्यामध्ये या गोदावरी खोऱ्यामध्ये कोणकोणत्या उपनद्या आहेत ते बघून घ्या. प्रवरा आहे, मुळा आहे, बिंदुसरा आहे, दारणा आहे आणि सरस्वती आहे. आणि सरस्वती आहे. बोर झालात का रे बाबा? बोर नका होऊ. आपल्याला काहीतरी करायचं आहे तर आपल्याला काहीतरी शिकावंच लागेल. बाकी हसत खेळत सर्व काही गोष्टी करायच्या असतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, अभ्यास करताना कधीच टेन्शन घ्यायचं नाही. आपण जस्ट आता आपण नद्यांची माहिती घेतो आहोत. पहिले आपण भागी जवळपास पंधरा मिनिटं आपण मेन मेन नद्या त्यांच्याबद्दल थोडी थोडी माहिती घेतली आहे का नाही. जास्त तुम्हाला सांगणार नाही डीप मध्ये, मी एकदम सोप्यात सोपं सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि कसं असतं शेवटी आता मुंबईची प्रश्नपत्रिका बघितली तुम्ही, थोडीशी अवघड प्रश्नपत्रिका आली की आपले लाईट लागून जातात आहे का नाही. मग अवघड प्रश्नपत्रिका आली तरी सुद्धा ती आपल्याला सोपी जायला पाहिजे आणि त्या पद्धतीनेच आपल्याला थोडंसं डीप मध्ये अभ्यास करायला पाहिजे आहे का नाही. आता अजून पोलीस भरतीला दिवस बाकी आहेत, भरपूर दिवस बाकी आहेत आणि या भरपूर दिवस बाकी असल्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं डीपली अभ्यास करायचा आहे आणि याचा फायदा तुम्हाला होतो. सोपा पेपर आला तर तो सर्वांनाच सोपा जाईल, पण थोडासा अवघड पेपर आला तर जे डीप मध्ये अभ्यास केलेला आहे त्यांचा नक्कीच फायदा होईल. आता बघा, आता जे काय तुम्हाला मी ठीक आहे, आता याच्या अगोदर वरच्यावर तुम्हाला माहिती सांगितली, आता थोडं डीप मध्ये जातोय. तुम्हाला वाटत असेल की काय एवढं डीप मध्ये का, तर बघा प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो आपल्याला, गोदावरीची एकूण किती खोरे आहेत? काय प्रश्न विचारणार, गोदावरीचे एकूण किती खोरे आहेत? मग किती खोरे आहेत गोदावरीचे? सरजी आठ खोरे आहेत. आणि जर तुम्हाला प्रश्न विचारलं गोदावरीचे एकूण उपखोरे किती, उपखोरे आहे का नाही, आता खोरे विचारलं आठ, उपखोरे विचारलं सात, किती आहेत? सात आहेत. कोणकोणते आहेत बघा, गोदावरी खोरे, गोदावरी पूर्णा खोरे, मांजरा नदी खोरे, पैनगंगा नदी खोरे, वैदा, वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती, हे आठ नदी खोरे आहेत.
आता याच्यामध्ये बघा, हे नदी खोरे आहेत, हे जे आठ आहे ते काय नदी खोरे आहेत, हे म्हणजे मुख्य आहेत. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी असे आठ खोरे आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. मग ह्यांच्या ह्यांच्यामध्ये जे काही उगम पाव, हे मेन नदी आहे, एक समजून घ्या तुम्ही, नदी खोरे म्हणजे काय मेन नदी, आणि या नद्यांमध्ये अनेक छोट्या मोठ्या नद्या येऊन मिळतात, आहे का नाही. आता या ठिकाणी बघा, प्रवरा, मुळा, बिंदुसरा, दारणा, सरस्वती अं, हे नदी खोरे कोणाला मिळतात? गोदावरी नदी खोरेला मिळतात. दुसरा प्रकार पडतो गोदावरी पूर्णा खोरे, याला अंजना, कापरा, दुधना, गिरजा, खेळणा या नदी खोरे मिळतात. तिसरा मांजरा नदी खोरे आहे, याला तावजा, गिरणा, तेरणा ह्या नदी मिळतात. कयाधू, आरणा, वाघाडी, खुनी या नद्या पैनगंगाला मिळतात, वर्ध्याला मिळतात. विदर्भ नदी मिळते, वेमला मिळते, मिरगुंडी मिळते. वैनगंगाला नाग नदी, अंद्रावती, पटारी, डोंगरी, चुलबंद, कर्राणी, प्राणहिताला कोटारी वगैरे अशा नद्या ज्या खोरे आहेत या नद्या मिळतात. आता तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला हे जरा अवघड वाटत असेल की एवढ्या नद्या कशा लक्षात ठेवायचा, काहीच गरज नाही, हे काढून टाका, हे थोडंसं एकदा रिव्हिजन करून घ्या, मेन मेन नद्या फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे, आता हे काढून टाकतो. उपखोरे किती आहेत? सात उपखोरे आहेत, लक्षात ठेवा. उपखोरे किती आहेत? सात उपखोरे आहेत. ओके, जास्त डीप मध्ये. आता जी ही आपली मेन मुख्य नदी आहे महाराष्ट्रातील, ही मुख्य नदी आहे. समजा या ठिकाणी उगम पावली, अरे काय झालं मार्करांना, बघा या ठिकाणी उगम पावली ती नदी, अशी वाहत जाऊन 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 ती या ठिकाणी मिळते. म्हणजे ही मुख्य खोरे आहेत. आता याला छोटे छोटे खोरे येऊन मिळणार. ही एक नदी खोरे मिळालं, परत ही एक नदी खोरे मिळालं, परत ही एक नदी खोरे मिळालं, असे छोटे छोटे ही एक इकडून मिळालं, बाकीची इकडून मिळतील, बाकीची इकडून येतील, बाकीची इकडून येतील, कोणी इकडून जातील. हे मेन, हे आपली मेन नदी आहे गोदावरी, आणि या गोदावरी नदीमध्ये उपखोरी आहेत. आता ह्याच्यामध्ये गोदावरी पूर्णा असेल, त्याच्यानंतर मांजरा असेल, त्याच्यानंतर पैनगंगा असेल, त्याच्यानंतर वर्धा असेल, वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती, हे जे काय हे ही मेन नदी, काय लक्षात ठेवायचं, ही आपली मेन नदी, आणि त्याला मिळणाऱ्या या छोट्या छोट्या म्हणजे मोठ्या मोठ्या नद्या यांना आपण उपखोरे म्हणतात. काय म्हणतात? उपखोरे. तुम्हाला मी किती सांगितलं उपखोरे किती आहे टोटल? तर एकूण सात उपखोरे आहेत. किती उपखोरे आहेत? सात उपखोरे आहेत. ठीक आहे, म्हणजे ही मेन नदी, मेन नदींना या मिळणाऱ्या उपखोरे आणि त्या उपखोऱ्यांची लांबी जर बघितली संपूर्ण भारतामध्ये, आता मांजराची लांबी किती आहे? सातशे एकवीस किलोमीटर आहे. गोदावरी पूर्णाची तीनशे सत्त्याण्णव किलोमीटर आहे. पैनगंगाची चारशे पंच्याण्णव आहे, चारशे पंचेचाळीस वर्धाची आहे, वैनगंगाची दोनशे पंच्याण्णव आहेत.
या उपनद्या म्हणावं लागेल गोदावरीच्या किंवा या मेन नद्या आहेत. या नद्या काही पूर्वेला वाहणार, काही दक्षिणेला वाहणार, काही पश्चिमेला वाहणार. मुख्य नदी गोदावरी कोणत्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. तुम्हाला सांगितलं तीन राज्यांमधून वाहते ती, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. आणि आंध्र प्रदेशाला कुठं जाऊन मिळते ती, तर बंगालच्या उपसागरात. मग ह्या ज्या नदी खोरे, आता हे जे नदी खोरे आहेत यांना पण छोट्या छोट्या नद्या येऊन मिळतात, एकदम छोटे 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 छोट्या नद्या येऊन मिळतात. इथे एक छोट्या म्हणजे अशा महाराष्ट्रात भरपूर नद्या आहेत का नाही, छोट्या मोठ्या तुमच्या गावाला असेल, तुमच्या शहरामध्ये असेल, अशा छोट्या छोट्या नद्या येऊन यांना मिळतात. ओके, अशा अशा पद्धतीने नदी प्रणाली असतात. आणि ह्या नद्या कुठे उगम पावतात, एखादा डोंगर डोंगरामध्ये उगम पावत असतील, छोटे मोठे तलावातून उगम पावत असतील, मोठे मोठे धरणामधून निघत असतील, एखाद्या मोठ्या मोठ्या डोंगरमधून निघत असेल, म्हणजे अशा छोट्या छोट्या ठिकाणावरून ते उगम पावतात आणि छोट्या छोट्या नद्या असतात, त्या नद्या मोठ्या मोठ्या नद्यांना मिळणार, ती मोठी नदी परत गोदावरी नदीला मिळणार. असे महाराष्ट्रातील नदी खोरे आहेत. काही नद्या अशा आहेत इथं उगम पावणार, इथंच पश्चिमेला जाऊन मिळणार अरबी समुद्राला, म्हणजेच त्या नद्या कोणत्या आहेत, कोकणामधील सर्व नद्या आहेत त्या आखूड आहेत. अशा पद्धतीने ह्या नद्या आहेत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला गोदावरी खोऱ्यांबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. गोदावरी नदी मेन आहे. त्याच्यानंतर हे जे काय बाकीच्या नद्या आहेत, मांजरा, पैनगंगा, वर्धा, पैन वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती, या ज्या काय मेन मेन नद्या आहेत ज्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात ते प्रश्न ते सगळे नद्या नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया. जय हिंद.